तर राम राम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहे, कुठं चाललोय? खट्या कुठं चाललोय?
पळशी पळशी.
पैसे पैसे आपले गँग आहे इकडे माग पुढे निम्मे गँग गेलेली आहे. काहीच नाही, अजून बरंच अंतर चालायचं. आताच इथं सुरुवात झालेली. थोड्याच वेळात दिंडी 10 किलोमीटर पुढे गेलेली आहे आणि मागून चाललेले आहे.
दिंडी 10 किलोमीटर गेलेली पुढं, आम्ही मागून चाललो आता.
काही विषय नाही, थोड्याच वेळात दिंडी खिचडी खात होत आम्ही यांच्या पैसे राहू जाणार.
त्यांच्यापाशी जाणार.
अरे निम्मी अजून निम्मी गँग तर मागं दिंड ती आमची. पब्लिक फायनली आता आपल्याला दिंडी पण भेटलेली. आता दिंडी सामील पण झालो आपण. गाड्या जात्या सगळे एक साईडने चालत आहे. आम्ही जरा लेट आल्यामुळे आम्ही मागच आहे. हे आमचे निम्मे माणसं पुढे चालत आहे, निम्मे माणसं मागं चालत आहे. हो शेठ, चहा बी का झाला? विशाल शेठ, हा आमचे विशाल शेठ पण इथं.
4 12 फळाला खाऊन झाले.
हा, चार वेळा फराळ खाऊन झाले.
अरे म्हणलं मी.
पब्लिक आपण आलो आता आपल्या मुळा नदीवरती. दिंडी बार मोक्कार पुढे गेली ना, आम्ही काय कारणाचं मागं राहिलो असं. छोट्या नदीला पाणी कसं आहे?
एकच नंबर.
तुम्हाला पाणी दाखवू, थांबा इथं पुलावरून आलं. तर पब्लिक कसं आहे आमच्या मुळा नदीचं पाणी, मग कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या दिंडीचे पब्लिक आखे फोटोशूट साठी थांबलेले आहे. दिंडी मोकार पुढे नेऊन गेली. पाणी एकदम खतरनाक आहे. अरे वार एकदम पाहिजे नुसतं भारी खतरनाक आहे या साईडने एवढा पूल चौकोन. अजून पाणी वाढत नाही, त्या पुलावर पूर्ण पाणी राहतं डायरेक्ट. भाऊ काय मासे भाऊ का भाऊ? हो, मासे पकडायची प्लॅनिंग चालू आहे का?
त्याला देववाडीत घाटाखाली.
थांब ना, थांब ना, ऐक ना, काम आहे, काम आहे.
आम्ही पाहुण्याच्या तिथे थांबा आलो आम्ही.
नाही का? नाही, थांबा, ऐका ना, काम आहे मला, ते सोड ना, थांब ना.
आम्ही
ब्लॉक चांगला कंटेंट.
त्याला आम्हीला घेऊन जा आम्ही देववाडी घाटापर्यंत आलो देववाडीपर्यंत.
अरे तुम्ही ऐका ना, आपण जाऊ पायी पायी. ऐका, आम्ही आलो आलो म्हणले, आलो परत मागे. बघ, इथून मांड्यातून परत मागे. मांड्यातून थांब रे, जाऊ. मांड्यात आलो म्हणले, आलो.
पब्लिक अर्ध्या रस्त्यात आलोय, पाऊस चालू झालाय. मोकार मोकार नाही, थोडाच आहे, पण वल्ल मोकार होते. दिंड्या आता बऱ्याचशा दिंड्या पण जॉईन झाल्या आपल्याला. सगळ्या एकाच रस्त्याने म्हटलं.
व्हिडिओ बनव ना.
काय काय तुमचा व्हिडिओ घेतो बस का? रामकृष्ण आजचे दिवस फक्त, आजचे दिवस फक्त नाही का?
आजच्या दिवसासाठी.
हा, आजच्या दिवसासाठी फक्त भाऊ मला करी झालेला आहे आज.
देव भजनात रंगला. हे भजनात रंगले.
कोण कोण रंगले?
आम्ही भजनात रंगले.
स्वतः स्वतः डायरेक्ट अख्ख्या भाषणात रंगलेले. हे बघ, माझा सुद्धा मोकार दिंडे. आमची दिंडी सेपरेट आहे सगळ्यांची, एकांतात चालू आहे डायरेक्ट.
एकांतात.
हा, निम्मे तरी माग पडलेले चहा वाजे का खिचडीमुळे. आता पुढे खिचडी भेटणार आहे, त्याच्यामुळे परत पाय ओढत ओढत चाललेली
खिचडी खिचडीसाठी.
खिचडीसाठी.
जीव तळमळ करतोय
जीव तळमळ करतोय काय साठी? फक्त खिचडीसाठी.
खिचडी खायसाठी.
पाऊस थांब, हा पाऊस थांबलाय, आपण शेडला घेऊन टाकलाय आपण व्हिडिओ.
आलो पाहिजे व्हिडिओ बरं का.
पाऊस थांबलाय आता. निम्मवाला हा फॉलोअर्स आहे आपले, फॉलोअर्स नाही आपले, टीम मेंबर डायरेक्ट फॉलोअर नाही आपले.
तुमचा फॉलोअर्स आहे मी.
रोहित शेट पळून गेलेले आम्हाला खिचडीसाठी गडी डायरेक्ट आम्हाला सोडून पुढे पळत गेलेले. आमच्या खिचडी व्यवस्था करायसाठी आमची लय काळजी आहे त्याला.
काळजी मेंबर.
काळजी मेंबर खास एक माणूस त्यासाठी आम्ही घेऊन आलेले.
मेंबर पळत राहिला.
मेंबर आले खिचडीसाठी पळत येऊ राहिले फक्त, बाकी काय नाही, बाकी काय नाही. हे चहासाठी चप्पल घालायली, चहासाठी मागे राहिले फक्त. हा पर्या किती 4 कप चहा प्यायला एका जागेवर. आम्ही 8 ठिकाणी थांबलो आणि विचार करा वरून आता खिचडी भेटणार आहे म्हणून पळत चाललेला आहे पुढे.
आता पुढे पण चाललाय प्यायला. दोन प्लेट
2 प्लेट खिचडी एकट्याच्या वाटेत नाही, सगळ्यांच्या वाट्याची खिचडी तो घेणार आहे का रे?
बरोबर 100%.
100%.
जोडी जोडी खिचडी खाणार आहे. नको तू एकटाच खाऊन घेतो माझे.
आमच्या नावा जाताना खिचडी खाऊन येतो अख्खी.
पुढे गेलो.
दिंडे मोकार मागे पार
प्रतिग्रंथ आहे आणि गाडी सर.
हा आमचे सर, आमचे टीम मेंबर सुद्धा मधून सोडून गेलेले.
गाडीकर सर पुढे गेलेले.
खास खास खास
या ठिकाणी गोलीगत धोका भेटलेला आहे.
ते नाही
म्हणतो नुसतं टकलं दोन प्लेट खिचडी पेनल्टी.
वर्गणी दिली त्याच्यामध्ये सगळ्याच्या आधी खिचडीच्या प्लेटा घ्यायसाठी गेलेले.
खिचडीचं निवसन झालेलं आता आपल्या
हा
8 रुपये वर्गाने दिले मला त्यांनी.
सरपट.
11 रुपये डायरेक्ट 11 रुपये वर्गणी दिल्यामुळे दक्षिणा आहे, वर्गणी म्हणजे दक्षिणा म्हणते याला.
दक्षिणा रे, दक्षिणा म्हणते त्याला.
मामा नाही का
संख्या बाळूची गँग आहे पुढे.
बाळूची काय नवी गँग सापडली आता त्यांच्या ऍड होणार आहे आम्ही.
बाळूचा या ठिकाणी नवीन गँग सापडलेली आहे. बाळू गँग.
वरतून दगड सोडतो बरं का लोक.
पब्लिक आता दिंडीतले पुढे गेली, ती शॉर्टकट मारायचा विचार आलेला आहे आणि मारलेला पण शॉर्टकट. आता फुल ऍडव्हेंचर डायरेक्ट जंगला जुंगला तू वरती. हा बा इकडं डोंगर डांगर आहे.
संख्या भरले.
काहीतरी रिक्षा झाला भाऊ सगळं. इकडे
खाली बंद झाला.
इकडं बॉम्ब ठेवलेले आहे खाली. काट्या कुठे?
वरती नाही
नाही खाली पण एकदा.
अक्षय आपण
हे चुकीच्या रस्त्यात आलो, जंगलात हरवलोय आता आम्ही. एवढ्या घंटाट जंगलात आलो मित्राच्या नादी लागून. खाली पाहून चाला रे.
अरे इथं फार पातळ बॉम्ब आहे खाली.
जंगलात येतो नादी लागलो, जंगलात आलो. मोठा किस्सा होऊन गेला आमच्या सोबत. इकडे दिसू सुद्धा नाही राहिलं काय आता. निम्मे टीममेट माग राहिलेले. फुल डायरेक्ट ऍडव्हेंचर झालेलं आहे आता. पण तुमचा भाऊ सुद्धा आता असा जंगला जंगला तो सुद्धा हिंडू शकतो माहिती ना. आता बिअर गिटचा भाऊ पुढे चाललेला आहे. का बापू बेरगीटचा भाऊ आमचा इकडे पुढे चाललेला आहे, रस्ता दाखव दाखव कुठून घेऊन आलाय काय नाही. अख्खा 10 मिनिटाचा रस्ता आम्ही 2 मिनिटात पार केला.
मोगली
मोगली, मोगलीचा भाऊ
जंगली आहे, शंकराने घाबरला तुम्ही जंगली.
जंगली काट्या कुठे आहे इकडे बार बाहेर लोकांनी. हे भाई असा रस्ता आहे थोडा.
मंजिल को पार करने जिए तो क्या किया म्हण ना मारा डायलॉग.
मंजिल को जिया तो क्या जिया. हा, जागेवर चढे ग्रीप सुद्धा बसनी. पसीना पसीना हो गया भाई साहब, मैं तो पूरा पसीना पसीना हो गया. हा फायनली आपण आलेलो डांबरीवरती. हा जंगलातून दिंडी राहिलेली आपली इकडं.
दिंडी गेली.
दिंडी लांब म्हणजे ही आपली दिंडी. हा आपली सागरची जिद्द आहे मुलातल्या मोठी जिद्द आहे.
मनाची ताकद आहे पायाची.
माझी कविता कविता होऊन जाते.
होऊन जाऊ दे.
बाउंड्री बार चपला काढून वरती आलेला.
जिद्द आहे मनाची,
शेवटी जिद्द आहे, गाडी आली
शेवटी जिद्द आहे मनाची आणि ताकद आहे पायाची.
पायाची. प्रदीप भावराने हॅशटॅग प्रदीप भावराने.
हॅशटॅग नाही गांडू.
अरे भाई साहब ये
PR company नाही काय, PR company Pradeep Rande कंपनी जा ना तू पुढे.
Pradeep Rande direct विषय गरम.
तू पहिले पाय धुवून ये बरं.
चप्पल उलटी करून पण उलटी करून पाहिजे चांगलीच आहे माई.
त्या दिंडीमुळे गाड्याला सुद्धा जायला अडचण होऊ राहिली. मोटरसायकल त्या दिंडीच्या सगळ्यात माग होतो ना, आता सगळ्या दिंडीच्या पुढे येऊन उभं राहिले.
टॉपचा विषय नाच करते काय यायला लागतंय.
टॉपचा विषय शेवट नाच करते का यायला लागते असं दिंडीत.
अरे गौऱ्या गाड्या पाहिलं.
गाड्या
गेलो होतो हे. रांड्या गेलो होतो.
रंजा गेला होता. ट्रॉफिक थार थार आलेली थार आपली. अरे जुन्या कंपनीची थार आपली. अरे काय मग घुमून गेलो आता.
याचा व्हिडिओ दमला म्हणावा.
आमचा तात्या पण थांबलेला आहे शेवटी.
बसलाय तात्या.
सप्पन वा माया दिंडीच्या पुढे येणं बरोबर आहे नाही भावा? थांबला का नाही? थांबला का नाही?
परमिशन नाही घेतली, परमिशन नाही घेतली याला घे.
भरोसा नाही येत.
परमिशन
सदा भावाने रोष करून टाकणार तो मला आता. अरे भाई साहेब मोकर गाड्यावर राहिला दिंडी.
खाली पाहून आले ना मी चपला पा. कुठं बसायचं?
तर पब्लिक आता कोणी आलेलं आहे वरती घाटाच्या वरती.
काहीतरी कार्यक्रम होणार.
आता इथं थोड्या कार्यक्रम आहे.
पुढं
पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण यावेळेस काय एवढा पाऊस काय आला तर नाही.
पुढं जाऊ.
इकडे बसायला जायचं पण इकडे बसायला जागा नाही. असे खतरनाक. छोट्या बाटले बिटले घेऊन चला आता. फायनली आता खेळ बिळ घेतलेले सगळं नाश्ता बिष्टा सोय गेलेली आहे.
एक नंबर जोरात जोरात सोय यावं लागतंय.
एक नंबर नाच थोडा सोय द्यावं लागतं. असं दिंडी दिंडी झाली अशी मजा राहते, खावं लागतंय. असे खेळ मा वाटायचे कुठे? फायनली काय नाही भेटलंय मला पण.
ए कुठं काय चाललंय? बरं आहे का?
एकदम मजेत.
खतरनाक. कसं झालं दर्शन दर्शन?
मजेत.
ओके, येऊ का?
जाऊ का?
फायनली आपला मित्र पण भेटला होता. आता सगळ्यांसंग बोलणं बिलणं झालेलं आहे. आता पुढं दिंडी माग आहे, आम्ही पुढं बसणार आहे थोड्या वेळ. कारण की भाऊ केळगाव राहिले, आम्ही फिरलेले ते राहिले. कारण की हे पोरच भांगार आहे, देवाला नाही ती नाही, देवाला यायची मनस्थिती नाही राहते खेळासाठी. हा, सगळ्याच्या बाप्पाला व्हिडिओ दाखव, सगळ्याच्या बाप्पाला व्हिडिओ दाखव.
आणि आता लवकर उठून टाक.
हा, जरा जास्त व्हिडिओ करू राहिला. पुढच्या आमच्या भावाला जोडीनं पाठवा डायरेक्ट. हा जरा जास्तच उतावळा करू राहिला सध्याला.
जोडे ना, आम्ही पण येतो संग.
हा, असं.
Welcome guys,
Welcome guys,
new to जोडी.
new to जोडी कमिंग सून. भाऊची नवीन जोडी, भाऊचं नवीन हत्यार कमिंग सून. भाऊ
एवढं त्याला म्हणतं काय?
New weapon, new weapon loading झालं.
कोण वडील वहिनी आहे का?
दिंडीत आहे तशा वहिनी, पण त्यांना चालणार आता. आता नवीन हत्यार आणायचं डायरेक्ट मार्केट. आमच्या कमिंग सून बिमिंग सून काय ना, डायरेक्ट धप्पा.
काय ना, अंगठा दुखायला लागला रे.
भाऊ चांगला आहे, बसा ना कुठं तरी. पब्लिक आता थोडं पळशीच्या जवळ आलंय. पोरांचे पाय बी दुखायला लागले आता, थकलेले धप्पा धप मध्ये. पाय दुखत आहे का छोटे? दुखत आहे गड्या पाय दुखत आहे, पण आता सांगू शकत नाही एवढे पाय दुखत आहे, कारण गाड्याचा नवस आहे. नवसासाठी एवढा लांब पाय पाय जायला आला. हा, पाय, काय काय? हा बस त्याच्या भावाला बायको भेटा म्हणून. हा? पाय दुखत आहे. थोड्या वेळ बसतो आता, थोडं राहिलं अंतर पळशीचा आहे. बाई इकडं पण दिंड आहे, आपले दिंड आहे इकडून येऊ राहिले. भाऊचा काही विषय काय नाही, आल्यापासून भाऊ फोनवर लागेल. आमचे भाऊ फोनवर लागलेले. हा भाऊच्या वाले पब्लिक थोडं अंतर राहिलं, थोड्यासाठी भाऊ खेळ करू राहिला एवढ्या एवढ्या अंतरासाठी. इथून फक्त अगदी
मा पुण्य तुला
मोठा विषय नाही रे. थोडा अंतर राहिलेलं आहे, एवढ्या एवढ्या अंतरासाठी आता भाऊ खेळ करू राहिला. एवढ्या लांब खिचडी खात आला. हा मध्ये रस्त्यात भाऊ
खिचडीची जाणीव ठेव थोडी, पांडुरंग पाहून तुला.
अंकर रस्त्याने खिचडी खाल्ली, खिचडीचे स्टॉप संपले. आता भाऊ म्हणाला गाडीत बसून जायचंय मला. वा देव पाहत, देव पाहतोय बरं का.
भाऊची हवा.
अरे तू दिसत आहे का बघ त्याच्यात आधी.
आयुष्य आहे का नाथ खुला आयुष्य दे पाहत.
ब्लॉगर आहे, प्रोफेशनल.
मला माहिती आहे काय बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
0.1 मध्ये काय काढतोय?
याच्यात ना फायनली आता पळशीचा बोल्ट पण दिसलेला आहे. अरे पप्पा इथं झोपून घेतला डायरेक्ट. एकूण एक जायला रोड आहे बा, इकडे पाळणे मिळणे दिसले असतील. आता हे पुढं काय आहे, काय इकडे संध्या काय इथं पुढं? पळशी पळशी मला ऐतिहासिक पळशी म्हणजे हा.
ऐतिहासिक पैसे, ऐतिहासिक.
आणि तुम्हाला इंटरेस्टिंग पार्ट एक अशी गोष्ट दाखवणार का तिथं तुम्हाला एक पिक्चरची शूटिंग झाली स्पॉट दाखवणार आहे.
म्हणजे पोरी पोरी
नाही, पिक्चरची शूटिंग झाली तुला माहिती आहे? नाही नाही, पिक्चर कोणता माहिती का? नाव काय त्याचं? आता माहिती तो फेमस झाला माहिती आहे कुठे? सैराट वाली अजून एक दुसरा TDM पिक्चरची शूटिंग इथं झालेली.
आणि
इथं गाण्याची शूट झालेलं आहे. लोकेशन दाखवतो तुम्हाला मी.
त्याच्यामध्ये आमचा भाऊ पण होता, पण घेतलं नाही.
हा, घेतलं नाही ती गोष्ट प्रतिभा ही ऐतिहासिक पळशी तुम्हाला दाखवतो आता मी.
ए प्रतिभा. झूम कर ना, झूम कर ना.
या काय इथं मस्त या बाई, इथं कडे लोट आहे काय आतमध्ये काय आहे. आज पोतर तुम्हाला कोणा दाखवणार नसेल, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर आपण मंदिराकडे दर्शनाला जाणार आहे. म्हणले आपल्या इकडून दुसऱ्या दिंड्या पण येऊन राहिले, मोकार दिंड्या येते. आमचा माणूस दमला होता त्याच्यामुळे थांबलो होतो आम्ही. जरांगे पाटील आहे इकडे, जरांगे पाटील आहे. फायनली आता पळशीच्या कमानाच्या इथं काय कमान आहे ना, कमानीच्या इथं पोहोचलो आपण. दिंड्या येऊ राहिल्या, आपण इकडं पुढे. दिंड्या येतील तेव्हा येतील, पण गाड्यांची गर्दी आहे. हा गर्दी बाकी गर्दी आहे गावात, एका दिवस गर्दी आहे. पळशी गाव सुरुवातीला डायरेक्ट हॉटेल बिटेल मस्त पैकी. आज मी नव्हतो, चहा पाण्याची उत्तम सोय आहे इकडे.
चहा पाण्याची उत्तम सोय.
गाव तसं क्वालिटी आहे मस्त पैकी.
प्रतिभा पळशी म्हणून, प्रती पंढरपूर म्हणून ओळखलं.
प्रति पंढरपूर मध्ये जाणार ओळखणार गाव. जास्त करून तुम्हाला गावाच्या बाहेर मंदिर पाहायला भेटत. म्हणून हे पळशी गावचे हे शिवाजी महाराजांचा पुतळा. आता शिवाजी महाराजांना मग करून आपण चालवले पुढं. आता लवकर लवकर असं आतून राऊंड मारून आपण बाहेर वाटत का एवढं गाव डेव्हलप असं आतमध्ये म्हणून. आता डायरेक्ट आपण जाऊ मंदिराकडे. गावाच्या थोडं पुढं आलं इथं पोरांना काय दिसलं काय नाही, काहीतरी विषय आहे इथं.
कसा आतमध्ये आहे असाच.
आमचे एक्सप्लोअर काहीतरी वाचू राहिलं बेकार वाणी बाई, बेकार मोठा किस्सा आहे इथं काहीतरी. रंध्या डायरेक्ट गेला असता एकूण पण असे काय भुयार बियार अजून लय मोठा किस्सा आहे इथं काहीतरी असू शकतं.
इथून पण
त्या बाई या साईडने आता अपोजिट साईडची या साईडने गावाच्या बाहेर निघता एंट्री पण होती. गावची बॅक साईड आहे ती, आपण तिकून एंट्री केली ती फ्रंट साईड होती. अजून निम्म गाव असंच विरान पडेल, दगड दुगड किस्सा करेल इकडं. डेव्हलप झालं पाहिजे. फायनली कमानीच्या बाहेर आलो. इकडं आपलं मस्त पैकी मंदिर पण दिसलेलं आहे.
हे त्या बस होते मिकी माऊस मध्ये.
गर्दी गर्दी अफाट गर्दी फार इकडं सुद्धा गाड्या गाड्या.
टीडीएम ना रे.
हा, आणि या बाय या मंदिरापाशी TDM shoot झालेलं आहे. TDM पिक्चरचं गाणं शूट झालेलं आहे. आता आपण या बाई ह्या बांधाऱ्यावरून असं चालत तिकडे जाणार, इकडून पुढे जाणार, मग दर्शनाला जाणार तिकडे मंदिरात. तर मंदिर पण आतमध्ये एवढं खास आहे ना का तुम्हाला दाखवतो तिथे गेलो कसं काय तुम्ही सुद्धा माणसा काय खतरनाक आहे.
जुनं मंदिर आहे.
गर्दी पाहू शकता तिकडे, एवढी गर्दी मुंग्या आणि आता एवढ्या लांबून दिसायची नाही, तिकडे गेलो तुम्हाला लागतो गर्दी किती. तर चला पुढे.
पब्लिक कसं आहे वातावरण बितावरण, पाणी बिणी या वर्षी पाणी कमी आहे इथं, पण दरवर्षी प्रमाणे या वर्षी कमी नाही. तर पाणी पाणी मोकळं राहतं. पूर्ण फुल भरेल राहतं आहे. त्या टायमाला आपण काही व्हिडिओ काढलेला नाही, पण कितीवरून वातावरण बितावरण खतरनाक. ए रांदल धरा रे. हे पाय इकडून पब्लिक दिसतं. अजून आपल्याला तिकडे जायचं, आधी दर्शन बिर्शन घेऊ, मग आपण त्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवतो पिक्चरची शूटिंग कशी काय झाली. तिथं लोकांनी नाव सुद्धा टाकून ठेवलेले त्यांच्या बांधाऱ्यावर. हे पाणी अजून पाण्याची पातळी वाढ, पाऊस नाही झाला इकडे यावर्षी. पब्लिक इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि इकडे आपलं मंदिर आहे मस्त पैकी. पब्लिक एकदम खतरनाक आहे. व्ह्यू तुम्हाला आता आपण मागच्या साईडला पण दाखवतो. तर पब्लिक एकूण दर्शन रांगेचं हे आतमध्ये मंदिर आहे. आता आपण इकडून मग दर्शन बिर्शन घेतलेलं आहे.
नक्कीच भाविकांना पसंती पडेल असेल. आणि पुन्हा एकदा आव्हान करतो सगळ्या भाविकांना.
तर पब्लिक फायनली आता 25 किलोमीटरचं अंतर पार करून आपण येऊन पोहोचलेलो आहे आपल्या पळशी दर्शनाला. आता सगळ्यांचं गण लावायचं काम चालू आहे, एक एक करून सगळ्यांना गण लावणार आहे आता.
भाऊसाहेब शेट्टे यांच्याकडून 101 रुपये प्राप्त झालेले आहेत. धन्यवाद.
ए अंगावर फोटो काढायचे आपल्याला.
फायनली आता एवढा टप्पा आहे, पण इकडं बाहेरला गर्दी पण नाही. आज आमचं असं भाग्य आहे का अजून दिंड्या आलेल्या नाही. दिंड्या आल्या का आम्ही आता इथे आहे ना, एवढं तुम्हाला मोकळं दिसतं. एवढ्या प्लेसमध्ये कुठंच मोकळं राहणार नाही, पूर्ण खचाखच भरेल राहतं पाहिजे इथं. थोड्या अगदी आता दर्शनाला किती वेळ लागतो माहिती का, मोजून 2 ते 3 तास लागतात दर्शनाला. पण आता आमचं दर्शन मूळ पॉईंट थोड्या किती किती मिनिटात होईल आपलं दर्शनाला?
अर्धा तासात
अर्ध्या तासात.
अर्धा तासात दर्शन होईल. दिंड्या आल्या 2 ते 3 तास दर्शनाला लागत डायरेक्ट.
अर्धा तासात दर्शन बरोबर आहे.
पण आज काय विषय काय ना, नशीब चांगलं बाकी.
आज आमचं नशीब चांगलं चांगलं, आमचं नशीब चांगलं आहे म्हणून आम्ही साधारणतः अर्धा तास दर्शन घेत आहे.
हा मिनिमम अर्धा तास दर्शन होऊन जाईल, कारण गर्दी फक्त आहे ना वन साईड गर्दी अशी एकच एकच लाईन आहे, एवढीच लाईन आहे अशी एवढीच. आज गर्दीचा काय विषय येत नाही छोट्या, काय रे लगेच छोट्या छोट्या एवढा 25 किलोमीटर चालत आला नाही, छोट्याचा काहीतरी आहे.
पापाच्या घरात काय त्याच्या मनातली इच्छा,
छोट्या अरे मनात काहीतरी भावना आहे, मनातून आलेला आहे तो, मनातून.
मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. त्याच्या इच्छा पूर्ण होती ना अशी देवाकडे तुम्ही प्रार्थना
नाही तोच प्रार्थना करीन आता एवढा लांब आला म्हटलं.
ते पण आले, त्यांची काहीतरी प्रार्थना आहेच ना.
असं काय नाही, मला काय नाही, मला फक्त सबस्क्राईब करा, आपल्या इंस्टाग्राम फॉलो करा, बस एवढंच लय झालं.
नाही नाही, लवकरच आपण फॉलो करा, फॉलो करा, सबस्क्राईब पाहू आपण.
हा बा एवढीच लाईन आहे आपल्याला, फक्त एवढंच अंतर आहे झालं, एवढंच, काहीच अंतर नाही.
अरे
फायनली आपण मंदिराच्या आतमध्ये पण पोहोचलेलो आहे. आता हे मंदिरचं स्ट्रक्चर बघू शकता कसं आहे, एकदम बारीक नक्षी काम पण केलेलं आहे, पुरातन काळातलं आहे. हे बाई, झेंडा. आता लाईटिंग मीटिंग करेल आहे. असं काही मंदिर आहे, मंदिरावर बारीक नक्षी काम पण केलेलं आहे, क्लोज पाहू शकता तुम्ही. आणि असं काय बाहेरचं सूत्र आहे, इकडून बाहेर आहे अशी त्या साईडने गोल फिरून यायचं, मग आतमध्ये यायचं. सगळ्या दिंड्या एकूण येते, सगळा नियमात चालू आहे. आणि आमचा आकाश शेठ चालून चालून दमले, पण तरी पण चेहरा अजून हसतंय, तरी पण हसतंय भाऊच्या तोंडावर.
जिद्द सोडली नाही.
याला म्हणतात अरे तिथे 25 किलोमीटर चालून येण्याची जिद्द आहे त्याची. काय नवस केला भाऊ, पुरा होऊन जाईल तो देवाच्या कृपेने.
नाही होत.
या वर्षी तरी तुझे 4 आयटम निघून जातील, राहिलेले तेवढे पण बरोबर आहे की नाही?
रडू नको यासाठी आलोय 25 किलोमीटर वरून.
हा गणबिन पुसून पर भाऊ डायरेक्ट फुल इमोशनल.
एकांत
एकांत एकांत काय बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे म्हणतो एका जीवन बेस्ट आहे म्हणून.
जीवन, एकांत जीवन.
पहा आता काय म्हणणार तुम्ही. या साईडने मंदिर पाहू शकता कसं आहे तुम्ही. अहो एवढ्या लवकर दर्शन अजून कोणतं अजून कधी झालेलं नाही. 5 अवघ्या फक्त अर्ध्या 20 मिनिटात दर्शन झालं असं ना आमचं. एवढ्या एवढ्या वेळेस आलो, 3-3 तास रांगेत थांबलेलो आहे मी, 3-3 तास. आणि या वर्षी किती अरे पायऱ्या पण आलेल्या चढायला. या वर्षी अवघ्या 20 मिनिटात दर्शन झालेलं आहे माझं. दिंडीवाल्याचं स्वागत वेगळा आहे इकडं. इकडं आलो आनंद आहे, इकडं आलो ह्याच आनंदात हरपून जातंय. इकडं पहा तुम्ही नक्षी काम कसं आहे. आतमधल्या मंदिराचं इंटेरियर पहा, इकडून खास आहे पहा, सगळं पूर्ण काम आहे, दगडात कोरीव काम झालेलं आहे. हे असे लोक आम्हाला मागं ओढ राहिले, आम्हाला पुढे जाऊन नाही देऊ राहिले. पहा आता काय करा त्यासाठी कमेंट मध्ये सांगा लवकर रपा रपा.
तर मित्रांनो, या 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 चॅनलला सबस्क्राईब करा, welcome, like दाबायला विसरू नका.
हा बस आता भाऊ बोलला या दोन शब्द तुम्ही करून टाका. आजचा व्हिडिओ इथंच संपतोय.
यार खरं चालू आहे काय?
तर पब्लिक फायनली आता आपलं दर्शन बिर्शन फोटोशूट सगळं उरकलेलं आहे आणि आता दिंडी पण कमी झालेली आहे. आता याच्यानंतर आता वाजले किती, 4 4:30 वाजलेले. त्याच्यानंतर दिंड्या पण यायला सुरुवात होते. त्यानंतर आहे ना एवढा या स्पेस आहे का पूर्ण दिंड्यांच्या गर्दीमुळे भरून जातो. मंदिर तर तुम्ही बघितलेलं ते सगळं. आता एक तर आता पुढच्या साईडने नेमकी कॅमेरा पोलीस सर आहे त्याच्यामुळे जाऊ नाही देते, पण तुम्ही इथून दर्शन बिर्शन घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टाला जाऊन पण फॉलो करू शकतात. इन्स्टाच्या आयडी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तो पण तर भेटू पुढच्या व्हिडिओत.